सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. महाराष्ट्र विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. mahayuti सरकारचं हे चौथं अधिवेशन आहे, विशेष अधिवेशन पकडून. सध्या राज्यभर सर्वीकडे पाऊस पडतो आहे. बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी आहे, काही तालुक्यांमध्ये अजूनही थोडी पावसाची कमतरता आहे, पण बहुतांश ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पडलेला आहे. पेरण्या देखील अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहेत आणि बियाणं, खतं वगैरे उपलब्ध असावीत याकरता राज्याची यंत्रणा कामी लागलेली आहे. विशेषतः खतांच्या संदर्भात काही जिल्ह्यातनं तक्रारी आल्या, त्या तक्रारी ॲड्रेस करण्याचं काम देखील चाललेलं आहे. आजच्या या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही विरोधी पक्षाला चहापानाकरता बोलवलं होतं, परंतु नेहमीच्याच पद्धतीनं विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि हा बहिष्कार टाकत असताना त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे. पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे. मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत. एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. पण मराठीचा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या 24 चुका आहेत. पण काही हरकत नाही, बॉम्बे स्कॉटिश वगैरेमध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.